नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा ही ओळ जरी आपण पंढरपूर निवासी पांडुरंगाच्या आरतीमध्ये ऐकली असली तरी या ओळीचे महात्म्य मात्र अनन्यसाधारण आहे. श्री विठ्ठल हे श्रीकृष्णाचे सावळे रूप आहे. आजही आपण जर पंढरपूरला गेलो तर माता रुक्मिणीची आपल्याला वेगळी मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती पूर्वमुखी आहे. या मूर्तीकडे पाहिल्यावर आपल्याला माता रुक्मिणी म्हणजेच रखुमाबाई अगदी शांत मुद्रेने उभी राहिलेली आपल्याला दिसते. या कथेमध्ये आपण श्री पांडुरंग आणि माता रुक्मिणी यांची कथा व त्यांचे नातेसंबंध कसे होते हे आपण पाहिले. या दोघांचे नाते म्हणजे पती पत्नी आणि जन्मांतराचे आहे. आपला पती हा नेहमी भक्तांच्या गर्दीतच हरवलेला असतो आणि आपल्याला मात्र वेळ देत नाही अशी थट्टावजा तक्रार देखील ती नेहमी करत असते. अशा अनेक कथा आजही प्रचलित आहेत. वेगवेगळ्या लोककला ग्रंथांमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी यांचे नाते अधोरेखित केले आहे. पंढरपूरच्या एकादशीच्या जत्रेमध्ये आपण सुंदर दिसावे याकरिता माता रखुमाई पैठणी नेसून वेगवेगळे दागदागिने, अलंकार अंगी चढवून नटून थटून उभी असते. परंतु इतकं नटून थटून देखील विठ्ठल मात्र आपल्याला पाहतच नाही याची खंत रुक्मिणीच्या मनामध्ये नेहमी असते. म्हणूनच रुक्मिणी रुसली आणि विठ्ठलापासून लांब जाऊन बसली असे वर्णन देखील अनेक लोकगीतांमध्ये करण्यात आले आहे. इतकी वर्ष झाली तरी माता रुक्मिणी आपल्या पतीची आज्ञा पाळत आहे आणि हेच नाते सुखी संसाराचे प्रतीक मानले जाते. जर संसार सुखाचा करायचा असेल तर पती आणि पत्नी या दोघांमध्ये समन्वय असणं गरजेचं आहे. प्रत्येक सुख दुःख आणि क्षणांमध्ये एकत्रित साथ देणे गरजेचं आहे. ही शिकवण माता रुक्मिणी आपल्या सर्वांना देते आणि आपल्या पतीच्या नेहमी सोबत राहून भक्तांच्या सुखात किंवा दुःखात नेहमी सहभागी होते. अनेक भक्तांना विठ्ठल जवळचा वाटतो, परंतु समस्त महिला वर्गाला मात्र रुक्मिणी देखील अधिक जवळची वाटते. याचं कारण की रुक्मिणीने देखील आपल्या नवऱ्यावर रुसून बाहेर निघून जाणे, आपण नटून थटून तयार झाल्यावर आपल्या नवऱ्याने स्तुती न करणे अशा अनेक विविध कारणांमुळे स्त्रीला माता रुक्मिणी जवळची वाटते. म्हणूनच आजही विठ्ठल आणि रुक्मिणी यांचे नाते हे प्रेमाचे, रुसवे फुगवेचे, कितीही संकट जरी आले तरी एकत्रितरित्या मात करण्याचे प्रतीक मानले जाते.
आज जरी पांडुरंग सदैव भक्तांच्या गोतावळ्यात असला तरी रुक्मिणीला आपल्या पतीचे सुख कशात आहे याची जाणीव आहे. म्हणून रुक्मिणी देखील भक्त आणि देवाच्या भक्तीत कधीही आडवी येत नाही. जे फक्त माता रुक्मिणीचे दर्शन घेतात त्यांना लक्ष्मी दर्शनाचे पुण्य लाभते. तर मित्रांनो, पंढरपूरला श्रीकृष्ण म्हणजेच पांडुरंग कसे आले? पांडुरंगाने आपल्या भक्ताचे म्हणणे कसे ऐकले? भक्ताला कोणता इशित वर दिला? या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची असेल तर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. आणि हां, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्या मला कमेंट बॉक्सद्वारे सांगायला विसरू नका. धन्यवाद.